15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या ताब्यातून भारत देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्याच्या धडपडीला अंकुश लागला. भारतीयांच्या वाट्यात स्वातंत्र्याचा आनंद आला तर गुलामगिरीचा दुःख निघून गेला. तर एकीकडे भारताच्या आर्थिक, सामाजिक आणि अन्य घटकांवर चिंतन खूप होऊ लागला. त्याच काळात मध्य प्रदेशाचा एक विशिष्ट क्षेत्र म्हणजेच आजचा विदर्भ महाराष्ट्राला मिळाला. मध्यप्रदेशाचा विदर्भ महाराष्ट्राला मिळाला कसा, ह्या विषयावर आपण समोर चर्चा करू. मी मयूर सुरे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो MM News Digital चॅनलवरती. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या देशाच्या राजकीय पुढाऱ्यांकडे भारताच्या भविष्याविषयी अनेको प्रश्न होते आणि माझ्या मते त्या अनेको प्रश्नांची उत्तरं म्हणजे वर्तमानातील 75% आपला भारत. त्या अनेको प्रश्नांपैकी एक अति महत्त्वाचा प्रश्न म्हणजे भारताचा भौगोलिक क्षेत्र हा देखील होय. स्वातंत्र्याच्या काळात आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळात पण ह्या विषयावर खूप असंतोष निर्माण झाला, खूप वादविवाद झाले, खूप भांडणं झाल्या. उदाहरण म्हणून पाकिस्तान आणि बांगलादेश आपल्याकडे आहेत. त्याचप्रकारे आपल्या देशात भौगोलिक क्षेत्रावरून आंतरराज्यीय वाद पण खूप निर्माण झाले. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीय सरकारला देशातील राज्यांना पुनर्गठित करायचा होता. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात इंग्रजांनी आपल्या सोयीसुविधांच्या नुसार भारतामध्ये क्षेत्रांचे वर्गीकरण करून त्यांची रचना केली होती, ज्यामध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी, बंगाल प्रेसिडेन्सी आणि इत्यादी प्रदेश उदाहरणार्थ आहेत. इंग्रजांच्या क्षेत्रफळ वर्गीकरणामध्ये भारतातील स्थानिक भाषेला आणि संस्कृतीला कोणतेही महत्त्व अथवा प्राधान्य नव्हते, जे प्राधान्य भारतीय सरकारने प्राप्त करून दिले राज्यांच्या पुनर्रचनेवेळी. भारताच्या नकाशाकडे वळूया आपण. यामध्ये एक विशिष्ट बाब आमच्या लक्षात येते आणि ती म्हणजे भारताच्या पूर्व भागाकडे जे सेवन सिस्टर राज्य आहेत यांचा क्षेत्रफळ बघा. या सातही राज्यांचा क्षेत्रफळ हा खूप निम्न स्वरूपाचा आहे. त्याचप्रकारे उत्तर भारत आणि दक्षिण भारत व मध्य भारताकडे पण वळूया, ज्यामध्ये प्रत्येक राज्याच्या क्षेत्रफळाचा स्वरूप हा भव्य स्वरूपाचा आहे. 1956मध्ये जेव्हा सरकारने राज्य पुनर्रचना कायदा मंजूर केला तेव्हा भारतातील राज्यांची पुनर्रचना सुरू झाली. या कायद्याअंतर्गत राज्यांची भाषिक आणि संस्कृती आधारावर पुनर्रचना करण्यात आली आणि त्यामुळे जे सेवन सिस्टर राज्यांचे क्षेत्रफळ हे निम्न स्वरूपाचे आहे, तर उत्तर भारत व मध्य भारतातील राज्यांच्या क्षेत्रफळाचा स्वरूप हा भव्य आहे. आणि ह्याच प्रकारे भाषिक आधारावर मध्यप्रदेशाचा विदर्भ महाराष्ट्राला मिळाला. ज्यावेळी राज्यांची पुनर्रचना करण्यात येत होती त्यावेळी मध्य प्रदेशात दोन भाषा मोठ्या प्रमाणावर बोलल्या जायच्या, एक हिंदी आणि एक मराठी. यामध्ये मध्य प्रदेशाची एक स्थानिक भाषा पण समाविष्ट होती. मराठी ही फक्त आजच्या विदर्भाकडेच बोलली जायची आणि त्यामुळेच विदर्भाला महाराष्ट्रात समाविष्ट करण्यात आला. कारण भारतीय सरकारच्या पुनर्रचना कायद्याचा हेतूच हा होता की भारतीय राज्यांची पुनर्रचना ही स्थानिक संस्कृती आणि भाषांच्या बचावासाठी भाषांच्या आधारावर केली जाईल. जर आज विदर्भ हा मध्य प्रदेशाचा भाग असला असता तर त्या राज्यात मराठी आणि हिंदी भाषेला घेऊन गृहयुद्ध होण्याची संभावना खूप असते. कारण मराठी भाषा बोलणाऱ्या लोकांनी मराठीला अतिमहत्व देण्याची मागणी केली असती, तर हिंदी आणि तेथील स्थानिक भाषा बोलणाऱ्यांनी त्यांच्या भाषेला अतिमहत्व देण्याची मागणी केली असती आणि हा असंतोष लोकांमध्ये दीर्घकाळ चालला असता आणि त्यामुळे शासनाने विदर्भाला भाषांच्या आधारावर महाराष्ट्रातच समाविष्ट करण्याचा ठरविला.
ह्यामध्ये वर्तमानाच्या स्थितीवरून एक प्रश्न निर्माण होतो की विदर्भाला महाराष्ट्रात समाविष्ट न करता विदर्भाला स्वतंत्र राज्यच बनविण्यात आलं का नाही? त्यामागचं कारण म्हणजे महाराष्ट्राची आर्थिक स्थिती आणि विदर्भाची आर्थिक स्थिती. हे मान्य आहे की विदर्भाकडे मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक संसाधने होती, ज्यांचा वापर करून विदर्भाने स्वतःचा विकास साध्य केला असता, पण शासनाला ही योग्य वाटला नाही आणि म्हणून विदर्भाला महाराष्ट्रातच समाविष्ट करून घेणे शासनाने योग्य समजले. मी मयूर संसुरे आज इथेच थांबतो. पुन्हा भेटीन एका नव्या व्हिडिओसोबत.